लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गुळवेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पाचवीच्या इयत्तेत शिकणाऱ्या 9 वर्षाच्या विद्यार्थ्याला विजेच्या खांबाचा शॉक लागून तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. जयकृष्ण वाघ हा विजेच्या धक्क्यानं भाजलेला असून त्याच्यावर सध्या नाशिकमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र सर्वात संतापजनक बाब म्हणजे शाळा प्रशासनाकडून पालकांना चुकीची माहिती देऊन दिशाभूल करण्यात आली आहे. विजेचा धक्का लागल्यानंतर जखमी झालेला मुलगा हा पडून जखमी झाल्याची माहिती मुख्याध्यापकांनी कुटुंबियांना देत या कुटुंबियांची दिशाभूल केलेली आहे. दरम्यान या सर्व प्रकाराला 15 दिवस उलटून गेलेले असले तरी देखील जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून अद्यापर्यंत कुठलीच कारवाई झालेली नाही. दरम्यान विजेचा धक्का लागल्यानंतर देखील जखमी झालेला मुलगा हा जखमी अवस्थेतच पडून होता. त्याला लागलीच शाळा प्रशासनानं रुग्णालयात दाखल देखील केलं नाही. तसेच कुटुंबियांना चुकीची माहिती देत कुटुंबियांची दिशाभूल करण्यात आलेली आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी ठाकरे यांच्या विरोधात तातडीनं निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. तसेच मुलगा गंभीररित्या भाजल्यानंतर देखील त्याला तातडीनं रुग्णालयात न नेता चुकीची माहिती देत दिशाभूल करण्यात आल्याचा आरोप देखील गंभीररित्या भाजलेल्या विद्यार्थ्याच्या पालकांनी केलेला आहे.
माझा पुतण्या शाळेमध्ये जेवण झाल्यावरती पोषण आहाराच्या खोलीजवळ गेला होता तो. तर त्याजवळ इलेक्ट्रिक पोल आहे, त्या इलेक्ट्रिक पोलला तो चिटकला, त्याला शॉक लागून गंभीर दुखापत झाली. तो त्याचा जीव वाचवण्यासाठी धडपड करत होता. तर जवळच आहे ना शेतमजुरांनी त्याला हात लावला, तर त्यांच्या लक्षात आले याला करंट उतरलाय. तर लाकडी दंडुक्याच्या साहाय्याने त्याला इलेक्ट्रिक पोल बसून त्यांनी बाजूला केलं आणि मॅडमचा शाळेतून फोन आला का तुमचा मुलगा कसा तरीच करतोय शाळेमध्ये, तर तुम्ही लवकर या, त्याला काहीतरी करावं त्याचं, असं फोन केला. मग मॅडमनी स्पष्ट उत्तर नाही दिलं का त्याला काय झालंय नेमकं. मग शाळेत गेल्यावरती मॅडम म्हणे ठेस लागून पडलाय म्हणे तो, पण त्यांनी खरं उत्तर दिलं नाही. त्याच्यामुळं त्याला गंभीर दुखापत झाली आणि तो डॉक्टरांचे जेव्हा दवाखान्यात नेला त्याला, तर डॉक्टर म्हणे याची कंडिशन सिरियस आहे, याचं कधी काय होऊ शकतंय, याला उपचाराची गरज आहे म्हणे, तर जिल्हा रुग्णालयात न्या. जिल्हा रुग्णालयात न्या, जिल्हा नाशिक शहरात जेव्हा त्याला उपचार आणलं तर प्रायव्हेट हॉस्पिटलला नेलं. तर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं का याची 48 तासापर्यंत गॅरंटी नाही हो, त्याचं काय होऊ शकतंय सांगू शकत नाही. त्यांनी आमच्याकडनं सह्या घेतल्या, याची कंडिशन क्रिटिकल आहे, कधी बी जाऊ शकतोय, दगावू शकतो, याला झटके येऊ राहिले.
तर मग अशा अवस्थेमध्ये त्याची ट्रीटमेंट चालू होती, सह्या वगैरे केल्या. मग तो साधारण 2 तारखेला त्याला इलेक्ट्रिक शॉक लागला होता आणि मग तो 2, 3, 4 तारखेला तो 6 वाजता संध्याकाळी शुद्धीवर आला. पण मग त्याची कमजोर परिस्थिती आता एकदम बिकट आहे, विकनेस आहे त्याच्यामुळे त्याला उभं ना
तुमची आता मागणी, तुमची काय मागणी आहे?
त्या ज्या मॅडम आहे त्यांच्या चुकीच्या स्टेटमेंटमुळे त्यांनी जर खरं सांगितलं असतं तर मग त्याला वेळेत उपचार मिळाला असता आणि खोटं बोलल्या आणि त्याच्यावर बेजबाबदारपणामुळे त्याला शॉक लागलाय. त्यांचं कर्तव्य होतं का पोरांवर लक्ष ठेवणे.
दरम्यान 15 दिवसापूर्वीच घडलेल्या या प्रकारानंतर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून अद्यापर्यंत कुठलीच कारवाई न झाल्यानं शिक्षण विभागाच्याच कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह आता उपस्थित केलं जात आहे. संजय परमार, nashik news, Igatpuri.